ओम नमः शिवाय, श्री स्वामी समर्थ. तर यंदा या दिवशी पंधरा फेब्रुवारी वार रविवार या दिवशी आलेली आहे महाशिवरात्री. या दिवशी दोन योग जुळून आलेले आहे. एक म्हणजे सर्वार्थ सिद्ध योग आणि एक म्हणजे संयोग जुळून आलेला आहे. माघ महिन्यातील कृष्ण पक्षातील चतुर्दशी तिथीला साजरी केली जाणारी शिवरात्र ही महाशिवरात्र म्हणून ओळखली जाते. या महाशिवरात्रीला भगवान शिव व माता पार्वतीची पूजा केली जाते. तर आपल्या धर्मग्रंथामध्ये असं म्हटलं गेलेलं आहे की जर महाशिवरात्रीचे हे व्रत मनोभावे केले तर वर्षातील सर्व सोमवार व प्रदोष व्रताचं पुण्यफळ आपल्याला लाभत असतं. एवढं महत्त्व महाशिवरात्रीच्या व्रताला दिलं गेलेलं आहे. आपल्या हिंदू वास्तुशास्त्रामध्ये महाशिवरात्रीला जास्तीत जास्त महत्त्व दिलं जातं. हा सण अत्यंत फलदायी असून या शिवभक्तीचे पूजन केले तर आपल्या कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश हे मिळत असते. तर वास्तुशास्त्रात असं म्हटलं गेलेलं आहे की महाशिवरात्रीच्या दिवशी महादेव आणि देवी माता पार्वती यांचा विवाह झाला होता. विवाह सोहळा संपन्न झाला होता. म्हणून या दिवशी संन्यास जीवन सोडून वैवाहिक जीवन स्वीकारले होते महादेवाने. म्हणूनच असं म्हटलं जातं की महाशिव महाशिवरात्रीच्या दिवशी जो व्यक्ती पूर्ण श्रद्धेने आणि घरातील जी स्त्री आहे तर पूर्ण भक्तिभावाने भगवान शिवांची विधिवत पूजा, आराधना, अभिषेक, रुद्र अभिषेक करतो तर त्यांच्या मनातील सर्व इच्छा आकांक्षा ह्या लवकर पूर्ण होतात. यासोबतच भगवान शिव व माता पार्वतीचा आशीर्वादही लाभत असतो. म्हणूनच धार्मिक दृष्टिकोनातून हा दिवस खूप शुभ मानला जातो. म्हणून या दिवशी व्रत करण्याबरोबरच पूजा करण्याबरोबरच काही महत्त्वाचे नियम जे आहेत तर ते या दिवशी पाळायचे आहेत. त्याचबरोबर उपवास कधी करावा, उपवासाचे नियम काय आहे, मुहूर्त काय आहे, त्याचबरोबर शिवपिंडीला आपल्याला कोणत्या वस्तू अर्पण करायच्या आहे, शिवपिंडीहून त्याचबरोबर महाशिवरात्रीच्या दिवशी शिवमंदिरातून कोणती वस्तू अर्पण करायची आहे आणि कोणती वस्तू घरात घेऊन यायची आहे. ही वस्तू घरात आणल्याने आपल्या घरामध्ये सात पिढ्याचे दारिद्र्य हे कमी होते. प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश हे मिळत असते. चोवीस तासामध्ये रात्रीतून नशीब चमकत असते. घरामध्ये अखंड लक्ष्मी नांदत असते. करोडाच्या कर्जातून मुक्तताही मिळत असते. चोवीस तासामध्ये शत्रुपीडा, नकारात्मकता दूर होऊन प्रत्येक कामामध्ये आपल्याला यश मिळत असते. आणि पूजेचे नियम काय आहेत, महत्त्व काय आहे याबद्दलची सविस्तर माहिती या व्हिडिओमध्ये जाणून घेणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ हा शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनलवर नवीन असाल तर नक्की सबस्क्राईब करा. कमेंटमध्ये जय महालक्ष्मी किंवा ओम नमः शिवाय हा मंत्र लिहायला विसरू नका. तर पहा, हा जी वस्तू आहे तर ही वस्तू जी आहे ही माता पार्वतीला आणि भगवान शिवशंकराला अत्यंत प्रिय आहे.
ही वस्तू घरात आणल्याने चोवीस तासामध्ये तुमच्या सर्व कठीणातील कठीण समस्या ह्या दूर होतात. एका रात्रीत नशीब चमकेल, सात पिढ्याचे दुःख, दारिद्र्य, गरिबी दूर होऊन सर्व कामामध्ये तुम्हाला यश मिळेल. घराची, पतीची व मुलाची इतकी प्रगती होईल की घरात अखंड लक्ष्मी प्राप्ती होईल. म्हणून कोणती वस्तू आपल्याला घरामध्ये घेऊन यायची आहे याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत, त्यामुळे व्हिडिओ हा शेअर नक्की करा. तर पहा, हा उपाय आपल्याला कोणत्या वेळी करायचा आहे, तर पहा संध्याकाळी किंवा सकाळी किंवा रात्रीही हा उपाय तुम्ही करू शकता. तर सर्वात प्रथम आंघोळीच्या पाण्यामध्ये गंगाजल टाकून थोडं दही टाकून आंघोळ करायची आहे किंवा पवित्र गंगेमध्ये जाऊन तुम्ही आंघोळ करू शकता. असं म्हटलं जाते की या दिवशी आंघोळीच्या पाण्यामध्ये ही वस्तू टाकून आंघोळ केल्याने सर्व कार्यामध्ये आपल्याला सफलताही मिळत असते. त्याचबरोबर साडेसाती दूर होते, साडेसाती दूर होते, शत्रुत्रास, नकारात्मकता दूर होते. म्हणून या दिवशी आंघोळ केल्यानंतर पांढऱ्या रंगाचे वस्त्र परिधान करायचे आहे, साडी घालायची आहे आणि हिरव्या रंगाच्या बांगड्या आपल्याला घालायच्या आहे. त्यानंतर आपल्याला आपल्या घरामध्ये रुद्राभिषेक, जलाभिषेक करायचा आहे किंवा तुम्ही मंदिरामध्ये गेल्यानंतर करू शकता. दह्याने, दुधाने, पंचामृताने रुद्राभिषेक करायचा आहे आणि यामुळे काय होते की जीवनातील सर्व दुःख हे दूर होतात, जीवनात आनंद येतो. म्हणूनच या महाशिवरात्रीला शिवतत्व हे जागृत अवस्थेत असते. म्हणून या चार प्रहारामध्ये जे उपाय आपण करत असतो किंवा सेवा करत असतो तर त्या सेवा केल्याने प्रत्येक कामात तुम्हाला यश मिळत असते. ज्या घरातील महिला हा उपाय करत असतात त्या घरात माता लक्ष्मी सदैव स्थायी स्वरूपात राहत असते. म्हणूनच महाशिवरात्रीच्या दिवशी जल अभिषेक जेव्हा आपण करत असतो त्या वेळेमध्ये आपल्याला ओम नमः शिवाय या मंत्राचा जप करायचा आहे. तर या दिवशी काय करावे काय करू नये याची माहिती पाहूया. तर पहा, महाशिवरात्रीला माता पार्वती शिवपूजा आपण करत असतो, म्हणून धन व ऐश्वर प्राप्तीसाठी, लक्ष्मी प्राप्तीसाठी किंवा संतान प्राप्तीसाठी हा उपवास खूप महत्त्वाचा मानला जातो. म्हणूनच आर्थिक समस्या ह्या जीवनात येत असेल किंवा मुलगा तुमचा जो आहे तर तो अभ्यासामध्ये किंवा कोणत्याही कामामध्ये नोकरी प्राप्ती असेल किंवा धनप्राप्तीचे योग जुळून येत असेल तर आवर्जून हा उपाय करावा. मुलाचा व्यवसाय चांगला चालावा, पतीची भरभरून व्यवसायामध्ये नोकरीमध्ये प्रगती व्हावी किंवा तुमच्या घरामध्ये पैसा येत नसेल, घराची भरभराट व्हावी, पतीचा व्यवसाय चांगला चालत नसेल किंवा घरामध्ये पैसा येत जर येत नसेल किंवा आजारपणामध्ये जर पैसा जात असेल, घरामध्ये वाद विवाद कलह होत असेल, शत्रुत्रास नाहीसा होण्यासाठी हा जो उपवास आहे तर तो खूप महत्त्वाचा मानला जातो. यामुळे आपल्याला जाणवायला लागते की माता लक्ष्मी आपल्यावर नाराज आहे की प्रसन्न आहे. त्यामुळे घरात कलह, वाद विवाद, कलह किंवा घरामध्ये पती पत्नीमध्ये एकोपा राहत नाही, रोजची कटकट जी आहे तर ती होत असते. म्हणूनच घरामध्ये अशांतता राहत नाही किंवा घरामध्ये राहिल्यासारखं वाटत नाही. म्हणूनच आपल्याला शिवमंदिरातून ही वस्तू घरामध्ये घेऊन यायची आहे.
तर शिवमंदिरातून आपल्याला पहिली वस्तू जी आहे तर ती आणायची आहे, ती म्हणजे माती. तर पहा, माती जी आहे तर हे आपल्या घरामध्ये जे वातावरण आहे, वादविवाद आहे तर ते कमी करण्याचं काम करत असते. म्हणूनच आपल्याला या दिवशी मूठभर माती जी आहे तर ती घरामध्ये घेऊन यायची आहे. सर्वात प्रथम आपल्याला शिवपिंडीची पूजा करायची आहे. जल अभिषेक करत असताना आपल्याला बेलपत्र जे आहे तर ते ही घेऊन यायचं आहे आणि भगवान शिवपिंडीवर जल अर्पण करता वेळेस ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. आपल्याला पंचगव्य किंवा पंचामृत अर्पण करायचं आहे. दही असेल, दूध असेल, साखर असेल अर्पण करायचं आहे. याचं लेपन लावून जलाभिषेक करत असताना ओम नमः शिवाय हा मंत्र म्हणायचा आहे. त्यानंतर एक आपल्याला जे पान आहे बेलपत्र ते अर्पण करायचं आहे आणि तेच पान घरी घेऊन यायचं आहे. थोडीशी माती घेऊन यायची आहे आणि ह्या दोन्ही वस्तू ज्या आहेत तर त्या आपल्याला काय करायच्या आहेत तर जे पान आहे तर ते महाशिवरात्रीच्या दिवशी आपण जिथे पूजा मांडलेली आहे घरामध्ये तर तिथे आपल्याला हे ठेवायचं आहे आणि त्यानंतर संध्याकाळी किंवा सकाळी सोमवारच्या दिवशी आपल्याला हे उचलायचं आहे आणि आपल्या तिजोरीमध्ये ठेवायचं आहे. असं केल्याने आपल्या घरामध्ये जो पैसा आहे तो येऊ लागतो. घरात अखंड लक्ष्मी नांदत असते आणि घराची आणि मुलाची इतकी प्रगती होते की घरामध्ये पैसा हा खेळू लागत असतो. त्याचबरोबर दुसरी वस्तू आहे ते म्हणजे जे आपण माती आणलेली आहे तर ती वस्तू जी आहे तर ती घरामध्ये आपल्याला सर्व कुंड्यामध्ये टाकायची आहे. तुळस सोडून इतर कुंडीमध्ये टाकायची आहे. यामुळे काय होते, आपण जिथे मंदिरात गेल्यानंतर आपण काय करतो की गेल्यानंतर आपण काय करतो की तिथे पूजा करत असतो किंवा एखाद्या स्तोत्राचं पठण करत असतो, तर त्यामुळे जी माती आहे तर ती पवित्र म्हटले जातं आणि ही घरात आणल्याने किंवा आपल्या थो कपाळाला थोडीशी लावल्याने आपलं मन हे पवित्र बनत असते. म्हणून आवर्जून माती घरात आणल्यानंतर संपूर्ण कुंडी कुंडीमध्ये टाकावी. यामुळे आपल्या घराची भरभराट होत असते आणि घरामध्ये लक्ष्मी अखंड स्वरूपात घरात वास करत असते.
पठण केलं जातं.
मंदिरामध्ये गेल्यानंतर ज्या स्तोत्राचं पठण केलं जातं त्यामुळे घरामध्ये सुखशांती लाभत असते. म्हणूनच या दिवशी आपल्याला अशा ठिकाणी एक कापुराची वडी जाळायची आहे. तर ही कशा पद्धतीने जाळायची आहे, यामुळे घरामध्ये सुखसमृद्धी राहील, धन ऐश्वर धनसंपत्तीमध्ये वाढ होईल. तर या दिवशी शिवलिंगावर जर आपण कच्च्या दुधाने जर अभिषेक केला तर यामुळे शरीराच्या संबंधित आजार त्रास कमी होतात. ज्यांना संततीची इच्छा आहे तर त्यांनी आवर्जून कच्चं दूध जे आहे गाईचं तर ते अर्पण करावं, मात्र उकळलेलं दूध नसावं. त्याचबरोबर पहा, जर आपण मध अर्पण केलं शिवपिंडीवर, कोणत्याही कामामध्ये सतत अडथळे येत असेल किंवा कोणाशी आपला संवाद बिघडलेला आहे किंवा नातेसंबंध तुटलेले आहेत तर आवर्जून मध जे आहे तर ते शिवपिंडीवर या दिवशी अर्पण करावं. यामुळे बोलण्यात गोडवा येतो आणि बिघडलेले नातेसंबंध आहे तर ते व्यवस्थित होतात. त्यानंतर आपण पंचामृत अर्पण करत असतो. दही, तूप, साखर एकत्र करून आपण शिवपिंडीवर अर्पण करत असतो. असं म्हटलं जाते की यामुळे आयुष्यातील सुख सोयी आपल्याला लाभत असतात आणि हा अभिषेक कुठल्याही वेळी तुम्ही करू शकता.
त्यानंतर पहा, ऊसाचा रस का अर्पण केला जातो, तर ज्यांना पैशाच्या संबंधित अडचणी येत असेल किंवा आर्थिक चणचण तुम्हाला जाणवत असेल तर आवर्जून ऊसाच्या रसाने शिवलिंगाचा अभिषेक करावा. ऊसाचा रस हा ताजा असावा, यामुळे कोणत्याही कामात तुम्हाला स्थिरता येते. चुकूनही तांब्याच्या भांड्याने आपल्याला दूध, दही, ताक अर्पण करायचा नाही. आपल्याला स्टीलचा जो ग्लास आहे तर त्याने अर्पण करायचा आहे. यामुळे काय होते की कामात स्थिरता येते आणि आर्थिक स्थिती चांगली होते. तर या दिवशी कापूर जाळल्याने आपल्या घरातील वातावरण शुद्ध होते. त्याचबरोबर घरामध्ये एकोपा तयार होतो, पती पत्नीमध्ये वाद कमी होतात, घरातील शत्रुपीडा नकारात्मकता दूर होते आणि कोणत्याही कामामध्ये मन लागत असते. म्हणून या दिवशी आपल्याला कापुरासोबत ही वस्तू जाळायची आहे. तर कोणती वस्तू आहे, तर या दिवशी आपल्याला काय करायचं आहे, एक गौरीचं खाट म्हणजेच गौरीचा तुकडा आणायचा आहे आणि त्यानंतर आपल्याला गॅसवर ठेवायचा आहे. एका प्लेटमध्ये हे गौरीचं जे तुकडा आहे तर तो ठेवायचा आहे. त्यावर आपल्याला काय करायचं आहे, अर्धा चम्मच तूप टाकायचं आहे, थोडंसं मध टाकायचं आहे एक थेंब, आणि त्यानंतर थोडासा उसाचा रस टाकायचा आहे, दोन लवंग टाकायचे आहे, ज्यामुळे नकारात्मकता, शत्रुत्रास हा कमी होतो आणि प्रत्येक कामामध्ये तुम्हाला यश मिळते. म्हणून ह्या तीन वस्तू आपल्याला टाकून प्रज्वलित करायचा आहे आणि त्यानंतर सर्व घरामध्ये याचा धूर जो आहे तर तो दाखवायचा आहे. असं केल्याने घरातील वातावरण हे शुद्ध होते. जेव्हा तुपाचा सुगंध घरामध्ये दरवळत असतो आणि मधाचा आणि जो ऊस आहे तर त्याचा सुगंध जो आहे तर तो सर्व घरामध्ये याचा वास दरवळतो. त्यामुळे ज्या कामामध्ये आपल्याला क्रोध येत असेल, राग येत असेल तर तो शांत होतो. कोणत्याही कामामध्ये आपल्याला स्थिरताही मिळत असते. आर्थिक परिस्थिती जी आहे तर ती चांगली बनते. म्हणून कापुरासोबत आवर्जून ह्या वस्तू जाळत असताना यामध्ये काय करायचं आहे, थोडेसे काळे तीळ घ्यायचे आहेत आणि पिवळ्या रंगाची मोहरीसुद्धा यायची पिवळ्या रंगाची मोहरीसुद्धा या दिवशी घ्यायची आहे. त्यानंतर काय करायचं आहे, मुलाला किंवा पतीला पूर्व किंवा उत्तर दिशेला तोंड येईल असं बसवायचं आहे, ज्यामुळे त्यांच्या मध्ये असणारी नकारात्मकता, शत्रुत्रास किंवा मुले जे आहेत तर ते चिडचिडपणा करत असाल किंवा मुलं जे आहेत तर ते चिडचिडपणा करत असाल, त्यांचे सर्व विघ्न दोष हे संपण्यासाठी आपल्याला हा कापूर अशा पद्धतीने प्रज्वलित करायचा आहे. तर मोहरी आणि काळे तीळ घ्यायचे आहे, ज्यामुळे नकारात्मकता, शत्रुपीडा लागत नाही. एखादा गुप्त शत्रू असेल तर तो संपेल. म्हणूनच आपल्याला हे जे काळे तीळ आहे तर ते घ्यायचे आहेत. ह्या दोन्ही वस्तू हातामध्ये घेऊन आपल्याला मुलांच्या आणि पतीच्या अंगावरून सात वेळा उतरून घ्यायचे आहे आणि मुख्य उंबरवट्यावर जायचं आहे. तिथे एक बिबा घ्यायचा आहे. बिबासुद्धा आपल्याला या दोन्ही वस्तूमध्ये घ्यायचे आहे. जेव्हा तुम्ही मोहरी आणि काळे तीळ घेता त्या वेळेमध्ये आपल्याला यात बिबा घ्यायचा आहे. त्यानंतर मुख्य उंबरवट्यावर बिबा हा फोडायचा आहे आणि एखाद्या चौरस्त्यामध्ये टाकायचा आहे किंवा डस्टबिनमध्ये टाकू शकता. काळी मोहरी काळे तीळ आणि मोहरी घेतलेली आहे. तर ती आपल्याला जे कापुराचं भांडं घेतलेलं आहे, गौरी घेतलेली आहे, त्यावर मुख्य उंबरवट्यावर टाकून यावर थोडंसं तूप टाकून आपल्याला परत प्रज्वलित करायचं आहे आणि मुख्य उंबरवट्यावर याचा धूर दाखवायचा आहे. असं केल्याने घरामध्ये वातावरण जे आहे तर ते शांत होते. एखादी घरामध्ये जर व्यक्ती येत असेल, घराला नजर लावलेली असेल तर ती नजर कमी होते, शत्रुबाधा कमी होते आणि कोणत्याही कामामध्ये आपल्याला यश हे नक्की मिळते. म्हणून हा उपाय करत असताना संध्याकाळी सहा नंतर तर बारा वाजेपर्यंत हा उपाय तुम्ही करू शकता, कारण रात्रीच्या कारण रात्रीच्या प्रहारामध्ये केलेली पूजा ही सफल होते. म्हणून हा उपाय आणि ही सेवा करून पहा, सर्व कामात तुम्हाला यश मिळेल. श्री स्वामी समर्थ. व्हिडिओ आवडला असेल तर स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा.